काऊन नाही देत?
नाही देत म्हणत आहे तर नाही देत म्हणत आहे ना. गोडबोले साहेब म्हणून राहिले की नाही देत आहे, तर मग कशाला पाहिजे? खरं आहे यांचा व्हिडिओ बरोबर आहे. आता व्हायरल करू ना आपण, आम्ही व्हायरल करू मग नको म्हणता. मी हात जोडून विनंती करत आहे तुम्हाला, कारण की माझी तुम्ही ना कंप्लेंटची कॉपी नाही दिली. मी ना हात जोडून मागितली, कारण की माझा अधिकार होता तुम्हाला मागण्याचा. तू जा, त्यांनी माग शेड माफियाकडे तुझी आहे तर मी नाही देत जा, असं तुम्ही ना बोलले आता. आणि रात्रीचे बारा वाजत आहेत, मी इथं ह्यांना हात जोडून विनंती करत आहे की तुम्ही माझ्या कॉपी द्या बा. तर हे लोक देण्यास नकार करून राहिले. गोडबोले साहेब मध्ये जा, तुझं काय करायचं आहे ते तू कर, असं हे बोलून राहिले. ठीक आहे. आणि यांच्यामध्ये हे दोन पोलीस कर्मचारी पण आहेत, यांच्यामध्ये दोन पोलीस कर्मचारी पण आहेत. तर तू निघून राहिली. त्यांचं नाही आहे, भारतावर. व्हायरल करा.
रात्रीचे बारा वाजलेले आहे आणि हे हिंगणा पोलीस स्टेशन आहे नागपुर मधी असलेले.
नाही देत जा, कमीच आहे का यांना बोलण्याची? नाही देत जा तुला, ते कमीच आहे का त्या कर्मचाऱ्याले?
ह्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनोददा गोडबोले यांच्या म्हणणं आहे की एफ आय आरची कॉपी आम्ही इथं रिपोर्ट दिलेली होती, ते एफ आय आरची कॉपी तुम्हाला देण्यात देणार नाही, ज्या तुम्हाला जो बनते तो कर, असे ह्या शब्दात एच ए गोडबोले साहेब बोलून राहिले. रात्रीचे बारा वाजलेले आहे तरी पण आम्हाला मदत मिळालेली नाही.
सस्पेंड करून राहिले. मी रेणुकाताई कुंभारे बोलत आहे. माझ्यावर ह्या लोकांनी लई अत्याचार केला. जमते तू कर माझं. जय भीम मित्रांनो, मी रेणुकाताई कुंभारे बोलते. मी बाबासाहेब आंबेडकरांचेच काय कार्य करत असते. आणि कसं आहे की त्या गावा मी ज्या गावात राहतो त्या गावामध्ये मायरीन देळीन ही राहिली नाही पाहिजे, याच्यासाठी पहिले माझ्या खूप सारे अत्याचार केला. आणि पोलीस स्टेशन हिंगणा यांनी माझं काही सपोर्ट नाही केलेला आहे मला. आणि पी आय आता इथं गोडबोले आलेले आहेत. मी आज त्यांना रात्रीचे बारा वाजत आहे, रात्रीचे बारा वाजे मी त्यांना म्हटलं की साहेब माझी रिपोर्टची कॉपी द्या. जा मी तू माझं जे उपडू शकतोस ते उपड, पण मी तुला काही मी ते एफ आय आर कॉपी देणार नाही, तुझ्याच्याने जे जमते ते तू कर, असं त्यांनी बोललेलं आहे गाडीमध्ये. मी त्यांना हात जोडून विनंती केली की साहेब तुम्ही मला द्या, परंतु त्यांनी दिलेलं नाही आहे. आणि तसंच ते दोन तीन पोलीस कर्मचारी आहेत आपापल्या गाडीमध्ये इथं तिथं. आणि रात्रीच्या एवढ्या वाजता मला बोलावलं गेलं आहे आणि त्या लोकांनी मला त्रस्त केलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही माझं म- मला मदत करा आणि एक मी जय भीमची मुलगी म्हणून मला तुम्ही समजा आपली बहीण आणि तुम्ही मला मदतीला या माझ्याकडे. ह्या लोकांनी माझ्यावर अत्याचार मांडलेला आहे पोलीस स्टेशननी. मी कंट्रोल रूमला पण फोन करू करू अं, बोलावलेलं आहे मदतीसाठी आणि त्यांनी पण आलेलं आहे, परंतु हिंगणा पोलीस स्टेशन यांनी मानून नाही राहिलेलं आहे. तू जा मेरा जो उखाडती उखाड, एक गोडबोले साहेबांनी मला म्हटलेलं आहे आणि शेनमाके साहेबांनी मला हिजडून अं, काढलेलं. मिळून मला सहकार्य करावं ही विनंती.